नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर शहरामध्ये घरगुती गॅस टाक्यांमधून गाड्यामध्ये अवैध गॅस भरणारे रिफिलिंग सेंटरवर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माश्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर शहरात घरगुती गॅस टाक्यांमधून गाड्यामध्ये बेकायदेशीररित्या रिफिलिंग करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, दीपक मेढे, पोलीस अंमलदार लक्ष्मण खोकले, बीरप्पा करमल, दीपक घाटकर, भीमराज खरसे, बाळासाहेब गुंजाळ, सागर ससाने, रोहित येमूल, अरुण मोरे यांचे पथक तयार करून अहिल्यानगर शहरात घरगुती गॅस टाक्यांमधून गाड्यामध्ये बेकायदेशीररित्या रिफिलिंग इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. वर्णमूत पथकाने दिनांक तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर शहरामध्ये जाऊन माहिती काढून घरगुती गॅस टाक्यांमधून गाड्यामध्ये बेकायदेशीररित्या रिफिलिंग ठिकाणाची माहिती काढून मिळालेल्या माहितीनुसार खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. अन पोलीस ठाणे गुरनम व कलम आरोपीचे नाव, पत्ता, जप्त मुद्देमाल एमआयडीसी नऊशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी स, जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन सात स, एलपीजी पुरवठा आणि वितरण नियमन आदेश दोन हजारचे कलम तीन दोन ब प्रमाणे हर्षद ज्ञानदेव भागवत, व एकवीस वर्षे, राहणार गजानन कॉलनी, नव नागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर, शेहेचाळीस हजार पाचशे रुपये असे एकूण त्यास चार रिकाम्या गॅस टाक्या व चार सहा भरलेल्या गॅस टाक्या, तसेच गॅस टाका भरण्यासाठी वापरण्यात येणारे मशीन, एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, एक स्पार्क कंपनीचा बॅटरी, दोन तोफखाना एक हजार एकशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी स यावेळी यांच्याकडे अहिल्यानगर एकोणीस हजार सहाशे रुपये एकूण त्यास दोन रिकाम्या गॅस टाक्या व गॅस टाक्या भरण्यासाठी वापरण्यात येणारे मशीन असे एकूण दोन गुन्हे, दोन आरोपी, सहासष्ट हजार शंभर रुपये मुद्देमाल. सदरची कारवाई मा सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पो- वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.